तर मित्रांनो, सकाळी आता एवढ्या ह्या वैरणीची कुट्टी करून टाकायची आहे. आणि पलीकडे जर बघितलं तर आमचे मका वगैरे दिसत आहे. तर याच्यापासून शेळ्यांसाठी मका वगैरे केली जाते. तर रोज सकाळी शेळ्यांना, बोकडांना किंवा लहान पिल्लांना मका टाकावी लागते. त्यासोबतच ह्या मकेचा मी <clears throat> मुरघास म्हणूनही वापर करतो किंवा ज्यावेळेस ही मका काढायची येते म्हणजे मोठे होते त्यावेळेस शेळ्यांना वैरण म्हणूनही त्या मकेचा आपण वापर म्हणून करतो. तर आपलं असं <clears throat> shade आहे मित्रांनो. आणि सकाळच्या वेळेस मका वगैरे टाकल्यानंतरही आपण शेळ्यांना अशा प्रकारे भुसा वगैरे ही टाकतो. तर इकडचा सर्व लॉट हा विकण्यासाठी येणार आहे आणि इकडचाही लॉट विकण्यासाठी येणार आहे. तर ही बऱ्यापैकी आता फक्त वीस ते तीस टक्केच राहिलेत, बाकीचे जवळपास पन्नास साठ सत्तर टक्के विकून झालेले आहेत. आणि परत ह्या ज्या काही दुसऱ्या सर्व शेळ्या आहेत त्या व्यायला झाली की त्यांचे पिल्लं होतात, दोन दोन तीन तीन पिल्लं. आणि जशी जशी पिल्लं मोठे होतील तशी त्या पिल्लांना इकडच्या कप्प्यामध्ये आपण शिफ्ट करत आहोत. तर चला आणखी तुम्हाला डिटेल माहिती देणारे व्हिडिओ टाकतच राहील, पण <clears throat> channel शेअरला सबस्क्राईब करा, कारण आपण रोज नवीन कंटेंट टाकतो आणि सर्व काही अपडेट्स असणारे व्हिडिओ इथे टाकतो.